नमस्कार, आपण पाहताय Aawaj vanchit bahujanancha. नमस्कार, बातमी आहे श्रीरामपूर येथून. वंचित बहुजन आघाडीच्या नवनिर्वाचित तालुका पदाधिकाऱ्यांचा विविध ठिकाणी गौरवी सत्कार. नमस्कार, आपण पाहताय Aawaj vanchit bahujanancha. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशान्वये श्रीरामपूर तालुक्यासाठी नवीन कमिटी गठीत करण्यात आली. या कामी प्रदेश महासचिव प्रा. किसन चव्हाण सर, प्रदेश उपाध्यक्षा तथा निरीक्षक दिशाताई शेख, जिल्हा अध्यक्ष संतोष चोळके, जिल्हा महासचिव मधुकर साळवे आणि जिल्हा कमिटीने हा निर्णय घेतला. सदर नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा यथोचित सत्कार टिळकनगर रांजणखोल पंचक्रोशीच्या आणि भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने लुंबिनी बुद्धविहार श्रीरामपूर या ठिकाणी करण्यात आला. सर्वप्रथम तथागत गौतम बुद्ध आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आले. सदर कार्यक्रमाची संकल्पना युवा आघाडीचे जिल्हा महासचिव तसेच वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा सदस्य सुनील वाघमारे यांची होती. तालुकाध्यक्ष डॉक्टर गौतम चित्ते, तालुका उपाध्यक्ष विशाल पठारे, तालुका उपाध्यक्ष संतोष मोरे, तालुका संघटक योगेश घोडके या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा सचिव माननीय सुनीलजी ब्राह्मणे साहेब हे होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनीलभाऊ वाघमारे यांनी केले. यावेळी मधुकर साळवे, सावंत साहेब, म्हस्के गुरुजी, भारतीय बौद्ध महासभेच्या जिल्हाध्यक्षा वैशालीताई अहिरे, तालुका अध्यक्ष अण्णासाहेब जगताप, CS Bankar, advocate Amol Sonawane, Santosh Tribhuvan, Dadasaheb Bankar, कामगार नेते नंदुभाऊ गंगावणे, डॉक्टर चंद्रसेन भडांगे, बाळासाहेब खरात, राहुल गायकवाड, साईनाथ कणगरे, चैतन्य गायकवाड, रवी शेलार, सलीमभाई शेख, राकेश सोजवळ, श्रीकांत त्रिभुवन, घनश्याम खंडागळे, अरुण त्रिभुवन, गोपीनाथ दुशिंग इत्यादींच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. उपस्थितांचे आभार विलास अहिरे यांनी मानले.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हा आहे Aawaj vanchit bahujanancha, तुमचा हक्काचा आवाज.